फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय आहे?
साडेचार तास भेट होती.
बावनकुळे आणि तुमची पण भेट झाली. बावनकुळे आणि तुमची पण भेट झाली.
माझ्या आणि बावनकुळे साहेबांची आता भेट होईल.
नाही, तुम्ही बावनकुळे आणि
बावनकुळे साहेब आणि माझी आता भेट होईल.
नाही, बावनकुळे साहेब असं म्हणाले,
धनंजय मुंडेच्या भेटीच्या
हे साफ चुकीचं आहे.
बावनकुळे साहेब असं म्हणाले की माझी धनंजय मुंडे आणि धस यांची साडेचार तास चर्चा झाली.
हे ती चार तास हे तुम्ही त्यांनाच बोला, मला विचारू नका.
अत्यंत खेदाने म्हणावं लागते की गंगाधर ही शक्तिमान है.
ज्या धनंजय मुंडेंवर आकाचे आका म्हणत आरोप केले, घोटाळे काढले, संतोष देशमुख हत्या प्रकरणात निशाणा साधला, त्यास धनंजय मुंडेंना भेटण्यासाठी सुरेश धस गेले. ते त्यांनी मान्यही केलं. पण तिथे चंद्रशेखर बावनकुळे होते का, यावर सुरेश धसांनी नाही म्हटलं. दुसरीकडे पत्रकारांशी बोलताना चंद्रशेखर बावनकुळेंनी सांगितलं की ते स्वतः सुरेश धस आणि धनंजय मुंडेंमध्ये चार साडेचार तास बैठक झाली. धस आणि मुंडेंमध्ये मतभेद आहेत पण मनभेद नाहीत असंही बावनकुळे म्हणाले. तेव्हा चार तास एकत्र होतो असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे एकीकडे बावनकुळेंनी भेटीची कबुली दिली असताना धसांनी मात्र बावनकुळे तिथे नव्हते असं म्हणत नकार दिल्याने नेमकं कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय याची चर्चा रंगली आहे.
ऍडमिट केलं. दुसऱ्या दिवशी झाकून लपून नाही, दिवसा म्हणजे मी त्यांच्या स्वतःच्या निवासस्थानी भेटायला गेलेलो आहे. त्यांच्या निवासस्थानी भेटलं, तब्येतीची विचारपूस करायला. तब्येतीची विचारपूस आणि लढा हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. लढ्यामध्ये आम्ही त्यांचे म्हणजे त्यांच्या विरोधातच राहणार. फक्त तब्येतीची विचारपूस करायला गेलो तर त्याच्यात गजब करण्यासारखं काय आहे?
मग साडेचार तास भेट होती.
बावनकुळे आणि तुमची पण भेट झाली. बावनकुळे आणि तुमची पण भेट झाली.
माझ्या आणि बावनकुळे साहेबांची आता भेट होईल.
नाही, तुम्ही बावनकुळे आणि
बावनकुळे साहेब आणि माझी आता भेट होईल.
नाही, बावनकुळे साहेब असं म्हणाले,
धनंजय मुंडेच्या भेटीच्या
हे साफ चुकीचं आहे.
बावनकुळे साहेब असं म्हणाले की माझी धनंजय मुंडे आणि धस यांची
हे ते
चार तास.
साडेचार तास चर्चा झाली.
हे तुम्ही त्यांनाच बोला, मला विचारू नका. मी जे परवा त्यांना भेटायला गेलेलो आहे ते धनंजय मुंडे यांच्या तब्येतीची चौकशी करायला गेलेलो आहे आणि तब्येतीची चौकशी करणं याच्यात गैर नाही. संतोष देशमुखचा लढा आणि तब्येतीची चौकस चौकशी याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा काही संबंध नाही. कृपया जोडू नये, कोणाची मध्यस्थी नाही, काय नाही. रात्रीच्याला दवाखान्यात नेलं होतं. का दवाखान्यात नेलं? भरणे मामांनी यांनी दवाखान्यात नेलं होतं अशा प्रकारची मला माहिती मिळाली, म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो.
या सगळ्या भेटी या भेटीनंतर पुढे काय काय चर्चा झाली?
परंतु एक एक काही चर्चा झाली नाही, फक्त तब्येतीची विचारपूस केली, माझा मी निघून आलो.
पण अण्णा, साडेचार तास फक्त तब्येतीची
अहो, साडेचार तास कोण म्हणलं?
असं बावनकुळे साहेब.
बावनकुळे साहेब म्हणले तर.
यावरच बोलताना मनोज जरांगे, अंजली दमानिया आणि सुषमा अंधारे तिघांनीही सुरेश धस यांच्यावर आगपाखड केली. थेट सुरेश धस यांच्यावर निशाणा साधलाय. त्यामुळे सुरेश धस आणि धनंजय मुंडेंच्या या भेटीची, गुप्त भेटीची चांगली चर्चा रंगली आहे. यात बावनकुळेंचा देखील समावेश होता. त्यामुळे या तिघांमध्ये काय चर्चा झाली, काय बोललं गेलं, एकूणच धनंजय मुंडेंच्या आजारपणावरच ही चर्चा झाली की नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांनी दोघांमधील वाद मिटवण्याचा प्रयत्न या बैठकीत केला, ते समोर येणं आवश्यक आहे. एकूणच या भेटीविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा.